जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरेच बदल झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये बरेच बदल झाले आहेत. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये 2 फूट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची एक शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याचबरोबर मित्रांनो राष्ट्रवादी पक्षामध्ये सुद्धा 2 फूट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये प्रत्येकी 2-2 पक्ष हे वाढलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्ष सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा सुद्धा काही परिणाम हा सर्वच पक्षांना होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवलेला पक्ष म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष, त्या पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये काही परिणाम होणार आहेत का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर त्यांनासुद्धा काही परिणाम होणार आहेत का ते तर आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 162 आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर 162 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही येथील जर पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही येथील जर पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 82 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 97 नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, त्यांची एक हाती सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यामध्ये काही परिणाम होणार आहेत का का काही त्यांचं यश वाढणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षावर होणार आहे का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते सुद्धा पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, 2 नंबरच्या जागा या राष्ट्रवादी या पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पण आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 2 राष्ट्रवादी असल्यामुळे म्हणजेच मित्रांनो शरद पवारांची एक राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, त्यामुळे मित्रांनो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या वेळी सत्ता येणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा या राष्ट्रवादी या पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना 10 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजेच मित्रांनो, शिवसेना पक्षामध्ये 2 फूट पडले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्येच म्हणावं इतकं यश हे त्यांना मिळालं नव्हतं. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना नेमकं किती यश मिळणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 9 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेवर सुद्धा अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, आत्ता झाल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळाल्यामुळे आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 2 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आले तर याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्षांनी म्हणजेच मित्रांनो, गेले 15 ते 20 वर्षांनी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा दोन्ही ठाकरे बंधूंना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 4 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांची सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीप्रमाणे म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की दुसऱ्या कोणत्या पक्षाला मिळणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर नेमकं कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे, म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र मिळून राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची येणार आहे की भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर मित्रांनो अजित पवार यांची राष्ट्रवादी मिळून महायुती सरकारची सत्ता येणार आहे हे आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, वेळ न लावता लगेचच आता आपण सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना पुणे महानगरपालिकेवर 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 9पेक्षा जास्त जागा होणार आहेत की कमी जागा मिळणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, आत्ताची परिस्थिती पाहता, म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका पाहता आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्ता झाल्या बिहारमधील निवडणुकीचे रिझल्ट पाहता आता होणाऱ्या 16 संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच काँग्रेसच्या पक्षाला इतकं कमी यश मिळणार आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितकं यश आहे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं, म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, त्याच्या आसपासच या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्यासोबत आले आहेत, त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे याचा फायदा त्यांना पुणे महानगरपालिकेवर होईल का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळी अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते त्यावेळेस त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये पक्षामध्ये फूट पडल्यामुळे 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, 40+ आमदार हे त्यांचे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना 39 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेवर 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षामध्ये फूट पडल्यामुळे त्यांना 10 ते 15 जागा म्हणजे या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेची निवडणूक पाहता आणि लोकसभेची निवडणूक पाहता एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 60च्या आसपास हे आमदार निवडून आले आहेत आणि मित्रांनो, म्हणावं असे खासदारसुद्धा निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, आत्ताच पाहिलेली आपण विधानसभेची निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे आणि त्यामुळे मित्रांनो, त्यांचं चांगल्या प्रकारचे वर्चस्व हे महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जरी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जरी एकत्र आले तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे याचा काही फायदा त्यांना पुणे महानगरपालिकेवर होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, बरेच वर्षानंतर म्हणजेच मित्रांनो, गेले 10 ते 15 वर्ष राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे वेगवेगळे होते. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ते एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना म्हणावं इतकं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा या मिळाल्या होत्या.
पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 10 ते 12 जागा म्हणजेच मित्रांनो, जितकं यश हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळालं आहे तितकं यश हे यांना मिळू शकलं नसल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, 10 ते 15 जागा या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 10 ते 12 जागा म्हणजे अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र असून सुद्धा म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र असून सुद्धा त्यांना 10 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही वेगवेगळे झाले आहेत तरीसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 10 ते 12 जागा म्हणजे बऱ्यापैकी यश या निवडणुकीमध्ये मिळालं असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, सर्वाधिक जागा या कोणत्या पक्षाला मिळाल्या आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळेल की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता होणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र आले तर त्यांना सर्वाधिक जास्त जागा म्हणजेच मित्रांनो, त्यांना 90 ते 100 जागा या पुणे महानगरपालिकेवर निवडून येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे 90 ते 100 नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर निवडून येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला खरंच इतकं कमी यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये अपयश मिळेल का? आणि त्याबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला 90 ते 100 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 97 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या खरंच जागा वाढतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.